नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांवरती अक्षरशः देवाची कृपाच झाली म्हणावी लागेल, कारण शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 36 जिल्ह्यांसाठी ही मोठी बातमी आहे. त्या जिल्ह्यांना तात्काळ निधी जो काही नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये अवकाळी पावसामुळे जे काही शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं त्याचा निधी आज वितरित करण्यात आलेला आहे. काही शेतकऱ्यांना आज देखील जमा झालेला आहे, काही शेतकऱ्यांचा आहे तो उद्यापासून या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ते 36 जिल्हे नेमके कोणते आहेत, त्या 36 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ते 36 जिल्हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण जिल्ह्यांची यादी या ठिकाणी आपल्यासमोर आहे, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता आणि याच्यामध्ये जे आपला जिल्हा आहे का नाही ते पाहू शकता. बघा, या ठिकाणी लातूर आहे, धाराशिव आहे, नांदेड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, अमरावती आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे आणि चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश आहे. शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर जिरायतसाठी किती क्षेत्र या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्यानंतर बागायतसाठी आणि फळ पिकांसाठी या ठिकाणी अशा प्रकारे या जिल्ह्यांची यादी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.